आमुचे हात आमुची काठी, कळना कोण मारतय पाठी, कळना कोण. आमुचे हात आमुची काठी, कळना कोण मारतय पाठी. उठ भावा होऊन जागा, अरे उठ भावा, उठ भावा होऊन जागा, आता उतरव यांची झाकी.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? एक मराठा.
सर्वांना विनंती आहे, कोणी बेशिस्तपणा करणार नाही, कोणी पाणी फेकू नका, कोणी बेशिस्त करायचं नाही. मराठा हा शिस्तप्रिय आहे, कोणालाही आपला त्रास झाला नाही पाहिजे. अवश्य डान्स करा मनसोक्त. आज छत्रपती संभाजीनगर मराठामय झालेला आहे, पण त्यात शिस्त ही अतिशय महत्वाची आहे. जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. डीजे.
सर्वांनी आपल्या बॅटऱ्या चालू करा.
सगळ्यांना विनंती आहे, दोनच मिनिटं आपले घेणारे तीन समाज दादांचा सत्कार करणारे, त्याच्यानंतर राष्ट्रगीत होणारे. राष्ट्रगीत होईपर्यंत कुणी जागचा.
नाही नाही, राष्ट्रगीत झाल्यावर सत्कार करा, मग असं नसतं. राष्ट्रगीत घ्या लगेच, कारण लोकांना लय वेळ वेठीस धरणं चांगलं नाही. आणि महिलांना रस्ता द्या सगळ्यांनी, मनाने आपण आपल्या जायच्या वेळेस रस्ता द्या. चला राष्ट्रगीत सुरू करा.
एक.